पारशिवनी तालुक्यातील कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वेकोलीच्या इंदर खुल्या खाण संकुलात वाघ दिसल्यानं मोठ्या प्रमाणात कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे संकुल कोळसा उत्खननासाठी वर्षभर चालू असते आणि तीन शिफ्टमध्ये कर्मचाऱ्यांना काम करावं लागतं. परंतु वाघाच्या आगमनामुळे कामाच्या सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. रविवारी एकोणवीस जानेवारी रोजी रात्री काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांपैकी एकाला इंदर खुल्या खाणीत वाघ दिसलाय. वाघाचं आगमन ऐकून रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणारे कर्मचारी घाबरले आणि त्यांच्यात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेमुळे उत्पादन कार्यावर परिणाम होऊन वर्कलोड कमी झालाय. वाघाच्या उपस्थितीमुळे खाणीच्या सुरक्षेची गंभीर चिंता निर्माण झालेली आहे. कामगारांनी ही स्थिती आपल्या व्यवस्थापकाकडे त्वरित कळवली आणि त्यानंतर डब्ल्यू सी एल कामठी उपक्षेत्र व्यवस्थापक शरद कुमार यांनी रामटेक वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांना पत्र पाठवून वाघाला तातडीनं पकडण्याची मागणी केलेली आहे. इंदर खुल्या खाण संकुलात वाघाचा वावर चिंताजनक ठरलाय. कोळसा उत्खनन कार्याच्या नियमिततेवर आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. खाण क्षेत्रातील कामगारांना या प्रकाराचा धोका लक्षात घेता त्यांची सुरक्षेसाठी योग्य उपाययोजना तातडीनं करण्यात याव्या. वाघाचा वावर काही काळासाठी कामाच्या गतीला मंदावू शकतो आणि खाण क्षेत्रात जास्त काळ काम करणं धोकादायक ठरू शकते. इंदरखुली खाण संकुलात वाघाचा वावर हा एकूणच जंगली प्राण्यांच्या वावराचा भाग असल्यामुळे या प्रशासनानं भागामध्ये वाघाच्या वावरावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. वन विभागाच्या सहकार्यानं जंगलातील प्राण्यांना मागोवा घेतल्यावरच कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सोडवता येईल. डब्ल्यू सी एल कामठी उपक्षेत्र व्यवस्थापक शरद कुमार आणि रामटेक वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांच्या संयुक्त प्रयत्नांनी वाघाच्या वावरावर नियंत्रण मिळवण्यासाठी लवकरच उपाययोजना केली जाईल अशी आशा आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.